मी प्रियदर्शिनी नाबर, निसर्ग प्रेमी कवितेचं शीर्षक आहे. आज निसर्ग दिन आहे, त्यानिमित्त ही कविता. बिनभिंतीची ही शाळा, तिला आकाशाचा फळा. बिनभिंतीची ही शाळा, तिला आकाशाचा फळा. चंद्र चांदण्या अक्षरे, गाती प्रभाती पाखरे. गद्य पद्य आणि गणित सापडते निसर्गात. प्राणी जलचर व पक्षी, किडमुंगी मधमाशी. प्राणी जलचर व पक्षी, किडमुंगी मधमाशी. शिकवती शिस्त कष्ट, करू नका तया नष्ट. शिकवती शिस्त कष्ट, करू नका तया नष्ट. माना त्यांचे उपकार, सृष्टीदेवीचे आभार. मोर नृत्यात प्रवीण, करी कोकिळ कुजन. फुलवेलीवर फुलावे, फुलपाखरू भिरभिरण. फुलवेलीवर फुलावे, फुलपाखरू भिरभिरण. निसर्गापासून आज मानव जातो आहे दूर. निसर्गापासून मानव जातो आहे आज दूर. त्याची फळे तो भोगतो, माझं निसर्ग उतरवतो. निसर्ग कोपता फाटे, आकाश धरणी आखरचे. निसर्ग कोपता फाटे, आकाश धरणी खचे. रोगराई महामारी, कोण त्यातून मग वाचे. रोगराई महामारी, कोण त्यातून मग वाचे. ठेवा पर्यावरण भान, जळ वापर जपून. ठेवा पर्यावरण भान, जळ वापर जपून. येई वर्षा जीवन द्याया, देई वृक्ष फळे अनछाया. येई वर्षा जीवन द्याया, देई वृक्ष फळे अनछाया. ठेवा स्वच्छ परिसरास, टाळा प्लॅस्टिकचा तो कचरा. ठेवा स्वच्छ परिसरास, टाळा प्लॅस्टिकचा तो कचरा. कचऱ्याचे खत करा आणि शेतीला वापरा. भान निसर्गाचे ठेवा, सृष्ट भरून फुलेल. भान निसर्गाचे ठेवा, सृष्टी भरून फुलेल. जेव्हा रान बहरेल, मानव हसत जगेल. जेव्हा रान बहरेल, मानव हसत जगेल. वायू तेज आप नभ, जल निसर्गाची रूपे. वायू तेज आप नभ, जल निसर्गाची रूपे, हा पंचभूतांचा देह निसर्गात विलीन व्हावं. हा पंचमहाभूत देह निसर्गात विलीन व्हावं, निसर्गात विलीन व्हावं, निसर्गात विलीन व्हावं. नमस्कार.